मित्रांनो, आता आपण इथे ही थाळी बघत आहात. ही थाळी आहे आणि ही जी वाटी आहे ती काशाची आहे पूर्णपणे आणि हे जे वरचे जे डॉट दिसत आहेत ते तुम्हाला पितळचे डॉट आहेत. ठीक आहे. आता तुम्ही बघत असाल की किती चमकदार पिवळं आहेत, कारण हे पितळेचे डॉट आहेत आणि ही थाळी आहे ती काशाची आहे. ही थोडी तुम्हाला डल जाणवते. ठीक आहे, याला पण शायनिंग आहे, पण कलर जो आहे तो पूर्णपणे डिफरंट आहे. आजकाल मार्केटमध्ये बऱ्याचशा तुम्हाला स्वस्तातले मिळत आहेत थाळ्या. ते थाळ्या आता मी एकाचा रिपोर्ट काढला आणि दुसरी पितळेची लावली, तुम्हाला काय कळणार? कारण ज्याला स्वस्तात विकायचं आहे तो काहीतरी जुगाड करून विकतोय स्वस्तात आणि तुम्ही पण फसले जातात. आता मला बऱ्याच जणांचा फोनसुद्धा आला आहे की थाळी त्यांची 6 महिन्यात झिजलेली आहे. आता माझ्याकडे 6 वर्षाचे कस्टमर आहे, त्यांची झिजलेली नाही, कारण ही थाळी पूर्णपणे ओरिजिनल आहे, त्यामुळे लवकर झिजत नाही आहे. कलर टेक्स्चर्स बघून घ्या आणि तुमचं तुम्ही डिसिजन घ्या की बाबा तुम्हाला ओरिजिनल पाहिजे का स्वस्तातलं पाहिजे. कारण कोणी असं नाही की स्वतःचं नुकसान करून तुम्हाला देईल.